संकट दारात आहे. विश्वास ठेवा किंवा न ठेवा, तुमची मर्जी. मित्रांनो, तुम्हा सर्वांचे ज्योतिषाच्या या महत्त्वपूर्ण कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, ऑक्टोबर 2025 मध्ये तुमच्याबरोबर एक खूप मोठी आपत्ती येणार आहे. तुमची एक छोटीशी चूक तुम्हाला रक्ताचे अश्रू रडवणारी आहे. मित्रांनो, या वर्षाच्या सुरुवातीपासून तुमच्या आयुष्यात अडचणी वाढल्या आहेत, त्रास आणि धोके आणखी वाढले आहेत. पण यावेळी तुमच्या आयुष्यात जे घडणार आहे त्याचा तुम्ही कधी स्वप्नातही विचार केला नसेल. मित्रांनो, जेव्हा वरचा देतो तेव्हा तो छप्पर फाडून देतो, पण जेव्हा तो परीक्षा घेतो तेव्हा ती खूप कठीण परिस्थितीत घेतो आणि तुमच्या परीक्षेचे दिवस गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. पण आता तुमची परीक्षा संपली आहे. आता निकालाचा वेळ आला आहे. आता तुम्हाला परिणाम मिळणार आहे. स्वतः न्यायाचे देवता शनिदेव तुमचा निर्णय घेणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात एक खूप मोठी घटना घडणार आहे, जी तुमच्या संपूर्ण आयुष्याची रूपरेषा बदलून टाकेल. मित्रांनो, ऑक्टोबर 2025 सुरू होण्यापूर्वीच मी भविष्यवाणी केली होती की सुरुवात थोडी कठीण असेल, पण जसजसा वेळ पुढे जाईल तसतसे तुमच्या आयुष्यात सर्व काही शानदार होऊ लागेल आणि तसे होतही आहे. मित्रांनो, ऑक्टोबर 2025च्या पुढील 3 दिवसांत तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे. ज्या गोष्टीची तुम्ही कधीच अपेक्षा केली नव्हती ती गोष्ट आता तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, कधीकधी असे होते की आपण सायकलची अपेक्षा करतो, पण भगवान अशी कांडी फिरवतात की कार येते. म्हणजेच भगवान नेहमी अपेक्षेपेक्षा जास्त देतात आणि तुमच्याबरोबरही असेच होणार आहे. ऑक्टोबर 2025 मध्ये तुमच्या 10 मनोकामना पूर्ण होणार आहेत. म्हणजे तुम्ही एक मागितले होते तर आता तुम्हाला 10,000 मिळणार आहेत. फक्त तुम्हाला 3 गोष्टींपासून सावध राहावे लागेल. होय मित्रांनो, 3 गोष्टींपासून तुम्हाला खूप सावध राहावे लागेल. पहिली गोष्ट म्हणजे एक व्यक्ती. होय, तुमच्या आसपासच राहणारी व्यक्ती, आणि ती व्यक्ती खूप धोकादायक आहे, खूप मोठा गद्दार आहे. मित्रांनो, ही व्यक्ती तुमच्या आसपासच असेल आणि नेहमी तुम्हाला उद्ध्वस्त करण्याची सिस्टम तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी आपत्ती येणार आहे. तुमची एक छोटीशी चूक तुम्हाला रक्ताचे अश्रू रडवणार आहे. मित्रांनो, या वर्षाच्या सुरुवातीपासून तुमच्या आयुष्यातील अडचणी वाढल्या आहेत, संकटे आणि धोके अधिकच खतरनाक झाले आहेत. पण यावेळी तुमच्या आयुष्यात जे घडणार आहे त्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. मित्रांनो, जेव्हा वरचा देतो तेव्हा तो छप्पर फाडून देतो, पण जेव्हा परीक्षा घेतो तेव्हा ती खूप कठीण परिस्थितीत घेतो आणि तुमच्या परीक्षेचे दिवस अनेक दिवसांपासून सुरू आहेत.
पण आता तुमची परीक्षा संपली आहे. आता निकालाचा वेळ आला आहे. स्वतः न्यायाचे देवता शनिदेव तुमचा निर्णय घेणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात एक खूप मोठी घटना घडणार आहे जी तुमच्या संपूर्ण आयुष्याची रूपरेषा बदलून टाकेल. मित्रांनो, ऑक्टोबर 2025 सुरू होण्यापूर्वीच मी भविष्यवाणी केली होती की सुरुवात थोडी कठीण होणार आहे तुमच्यासाठी, पण जसजसा वेळ पुढे जाईल तुमच्या आयुष्यात सर्व काही शानदार होऊ लागेल आणि होतही आहे. मित्रांनो, ऑक्टोबर 2025च्या पुढील 3 दिवसांत तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे. ज्या गोष्टीची तुम्ही कधीच अपेक्षा केली नव्हती ती गोष्ट आता तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, कधीकधी असे होते की आपण सायकलची अपेक्षा करतो भगवंताकडून, पण भगवान अशी कांडी फिरवतात की कार येते. म्हणजेच भगवान नेहमी अपेक्षेपेक्षा जास्त देतात आणि तुमच्याबरोबरही असेच होणार आहे. ऑक्टोबर 2025 मध्ये तुमच्या 10 मनोकामना पूर्ण होणार आहेत. म्हणजे तुम्ही एक मागितले होते तर आता तुम्हाला 10,000 मिळणार आहे. फक्त तुम्हाला 3 गोष्टींपासून सावध राहावे लागेल. होय मित्रांनो, 3 गोष्टींपासून तुम्हाला खूप सावध राहावे लागेल. पहिली गोष्ट म्हणजे एक व्यक्ती. होय, तुमच्या आसपासच राहणारी आणि ती व्यक्ती खूप धोकादायक आहे, खूप मोठा गद्दार आहे. मित्रांनो, ही तुमच्या आसपासच असेल आणि नेहमी तुम्हाला उद्ध्वस्त करण्याची इच्छा ठेवते. योग्य वेळ आल्यावर ही व्यक्ती तुम्हाला सर्वात मोठा धोका देऊ शकते. या व्यक्तीपासून तुम्हाला सावध राहावे लागेल. याबाबत मी पुढे माहिती देईन. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा, कारण मित्रांनो, तुम्ही खूप भावनिक व्यक्ती आहात. तुम्ही स्वतःचे सर्वात जास्त नुकसान करता. होय, जर कोणी तुमचे सर्वात जास्त नुकसान करत असेल तर ते तुम्ही स्वतः आहात. मित्रांनो, तुम्ही भावनांमध्ये खूप वाहून जाता. लोकांवर डोळे बंद करून विश्वास ठेवता आणि मग लोक तुमचा फायदा घेतात, तुमचे मन तोडतात. तिसरी गोष्ट मित्रांनो, मी जे सांगतोय ते लक्षपूर्वक ऐका, ही खूप महत्त्वाची आहे. ती गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्ही दिवसभरात अनेक कामे करता, जेवण करता, पाणी पिता, तुमचे काम करता, कोणाला भेटता, खूप गोष्टी घडतात. पण ऑक्टोबर 2025च्या या 3 दिवसांत तुम्हाला एक असे काम आहे जे तुम्ही अजिबात करू नये आणि जर तुम्ही ते केले तर मित्रांनो, तुमचे चांगले आयुष्य नरक बनू शकते. तर चला जाणून घेऊया मित्रांनो, काय करायचे आहे, काय करायचे नाही आणि कोणत्या सुखद गोष्टी मिळणार आहेत. सारी माहिती मी देणार आहे. हा व्हिडिओ खूप खास आहे, त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण या व्हिडिओत मी वारंवार सांगणार नाही. तुमच्या आयुष्यात जो मोठा बदल होणार आहे तो प्रत्येकाच्या नशिबात नसतो. तुम्ही खूप नशीबवान आहात की भगवंताने तुमची प्रार्थना ऐकली, भले उशिरा ऐकली पण ऐकली ना. काही लोक असे असतात ज्यांची भगवान ऐकतच नाहीत. त्यामुळे मी जे सांगतोय ते लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी या व्हिडिओला लाईक करा. इतका महत्त्वाचा व्हिडिओ मी कोणासाठी बनवतो? फक्त आणि फक्त तुमच्यासाठी, जेणेकरून तुमचा येणारा काळ खूप चांगला असेल.
ऑक्टोबर 2025 मध्ये येणाऱ्या संकटांपासून आपण वाचू शकू. सारी माहिती मी तुम्हाला देतो, तर कृपया व्हिडिओ लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने श्रद्धेने हर हर महादेव नक्की लिहा. देवांचे देव महादेव यांची कृपा तुम्हा सर्वांवर राहो. आणि मित्रांनो, जय शनिदेव लिहायला विसरू नका. शनिदेव यावेळी तुमच्यावर खूप मेहरबान दिसत आहेत, त्यामुळे जय शनिदेव नक्की लिहा. मित्रांनो, जर तुमच्या आयुष्यात कोणतीही समस्या, कोणताही त्रास असेल तर तुम्ही खाली कमेंटमध्ये लिहून आम्हाला सांगू शकता. मी तुमच्या समस्येचे समाधान पूर्णपणे मोफत देईन आणि आता सुद्धा एक रुपयाही तुमच्याकडून घेणार नाही. मित्रांनो, तुमची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे तुम्ही मानसिकदृष्ट्या खूप कमजोर आहात. म्हणजे तुम्ही प्रत्येकावर सहज विश्वास ठेवता, तुम्ही भावनांमध्ये खूप वाहून जाता. मित्रांनो, लोक तुमचा फायदा घेतात आणि तुम्हाला समजत नाही. तुम्ही खूप भावनिक होतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत व्हावे लागेल आणि ते तुम्ही कसे होऊ शकता? लक्षपूर्वक ऐका. मी तुम्हाला अनेक गोष्टी सांगतो, काही मार्ग सांगतो. नाहीतर मित्रांनो, गेल्या वर्षी तर प्रत्येकाने तुमचा फायदा घेतला, पण आता संधी उरली नाही. आता जर प्रत्येकाने फायदा घेतला तर तुम्ही पूर्णपणे उद्ध्वस्त व्हाल. त्यामुळे मी सांगतोय, लक्षपूर्वक ऐका. पहिली गोष्ट म्हणजे जे झाले त्याची काळजी करणे सोडून द्या. होय, जे झाले त्याची काळजी करणे सोडून द्या. कोणी तुम्हाला फसवले तर विसरा. कोणी तुमचे मौल्यवान पैसे खाल्ले तर ते विसरा. कोणी तुम्हाला धोका दिला तर विसरा. वारंवार भूतकाळ आठवू नका, नाहीतर येणाऱ्या काळात तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. त्यामुळे जे झाले त्याची काळजी करणे सोडून द्या. दररोज ध्यान करा, भगवंताची आरती करा, भगवंताचे नाव जप करा. पुढची गोष्ट म्हणजे कोणत्याही गोष्टीपासून जास्त अपेक्षा ठेवू नका. होय, कोणापासूनही अपेक्षा ठेवू नका, ना कोणत्याही व्यक्तीपासून ना कोणत्याही गोष्टीपासून. ती व्यक्ती मला मदत करेल, तो माझा साथ देईल अशा अपेक्षा ठेवू नका. नाहीतर मित्रांनो, प्रत्येक वेळी फसवणूकच होईल. त्यामुळे कोणापासूनही अपेक्षा ठेवू नका. पुढची गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या कामात वारंवार अपयशी होत असाल तर घाबरू नका. मित्रांनो, जे होईल ते होईल, पण घाबरू नका. चूक झाली तर स्वतःला दोष देऊ नका. मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. आणि हो मित्रांनो, जेव्हा तलाव भरतो तेव्हा मासे मुंग्यांना खातात आणि जेव्हा तलाव रिकामा होतो तेव्हा त्या मुंग्या माशांना खातात. त्यामुळे प्रत्येकाला संधी मिळते, फक्त तुमच्या वेळेची वाट पहा. मित्रांनो, तुमची वेळही येईल, त्यामुळे काळजी करू नका. आणि मित्रांनो, ऑक्टोबर 2025च्या या 3 दिवसांत सर्वात मोठी गोष्ट जी समोर येत आहे ती म्हणजे तुमच्याशी एक अशी व्यक्ती जोडली गेली आहे किंवा जोडली जाणार आहे. होय मित्रांनो, कोणतीही अनोळखी व्यक्ती किंवा नवीन व्यक्ती किंवा तुमची जवळची व्यक्तीही असू शकते. ती व्यक्ती तुमच्याशी जोडली जाणार आहे ज्याच्याशी तुमचा आधीपासून कोणताही खास संबंध किंवा मैत्री नसेल. साधी मैत्री अधिक गहरी होऊ शकते. ही अनोळखी व्यक्ती कोणत्याही बहाण्याने किंवा मार्गाने तुमच्याशी जोडली जाऊ शकते. जेव्हा ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल तेव्हा तुमच्या आयुष्यात खूप आनंद घेऊन येईल. होय मित्रांनो, तुम्हाला त्या व्यक्तीच्या येण्याने खूप आनंद होईल. कदाचित ती व्यक्ती वेगळ्या लिंगाची असेल. म्हणजे जर तुम्ही पुरुष असाल तर ती स्त्री असू शकते आणि जर तुम्ही स्त्री असाल तर तो पुरुष असू शकतो. आणि मित्रांनो, जेव्हा तो तुमच्या आयुष्यात येईल तेव्हा तुम्हाला खूप आनंद होईल. तुम्हाला असे वाटेल की मला ज्या व्यक्तीची गरज होती ती माझ्यासाठी आली आहे. त्या व्यक्तीमध्ये तुम्हाला सर्व काही दिसेल, सर्व सुख दिसू लागतील. तो नेहमी तुमची कदर करेल, असे दाखवेल की तो तुमची खूप काळजी घेतो, तुमच्यावर प्रेम करतो. त्याच्या येण्याने तुमच्या आयुष्यात सर्व काही छान होऊ लागेल. पण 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 काही दिवसांनंतर गोष्टी बदलतील. मग ती व्यक्ती तुम्हाला ओझे वाटू लागेल. ती व्यक्ती मित्रांनो तुमचा फायदा घेऊ शकते, तुमच्याशी फसवणूक करू शकते. त्यामुळे आधीच सांगतो, कोणत्याही नवीन व्यक्तीशी जवळीक वाढवण्यापूर्वी 10 वेळा विचार करा. सुरुवातीला चांगली वाटणारी व्यक्ती आयुष्यभर तुमच्यासाठी चांगली असेलच असे नाही. त्यामुळे सावध व्हा मित्रांनो, आयुष्यभर पश्चाताप होऊ शकतो. मित्रांनो, सांगण्यासारखे खूप काही आहे, पण त्याआधी मी ज्या महत्त्वाच्या गोष्टी सांगतोय त्या लक्षपूर्वक ऐका आणि तुमच्या आयुष्यात नक्की अंमल करा. तुमच्या आयुष्यात काय कमी आहे ते पहा. कोण तुमचे आयुष्य नरक बनवत आहे, कोण तुमचा फायदा घेत आहे आणि तुम्ही पैसे कमवता पण ते पैसे तुमच्या घरी टिकत नाहीत. मित्रांनो, या सर्व गोष्टी आपण एक एक करून जाणून घेऊ या व्हिडिओत, तर व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा. मित्रांनो, ठीक आहे, जेव्हा तुम्ही संपूर्ण सत्य ऐकाल तेव्हा तुमचे शरीर थरथर कापेल, तुमचे होश उडतील. मित्रांनो, आम्हाला माहीत आहे की तुम्हाला ईश्वरावर खूप श्रद्धा आहे, खूप विश्वास आहे. पण काही वेळा मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अशा काही घटना घडतात ज्या ऐकून तुम्ही खूप निराश होता. पण मित्रांनो, ऑक्टोबर 2025च्या पुढील 24 तासांत तुमची कामे ज्या पद्धतीने पूर्ण होतील ते ऐकून तुम्ही थकवाल. बेटा, फक्त हे लक्षात ठेवा की या व्हिडिओकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. तुमच्यापैकी अनेकजण असे आहेत जे आमच्या गोष्टी फक्त ऐकतात पण समजत नाहीत, आमच्या बोलण्याकडे नीट लक्ष देत नाहीत. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की ऑक्टोबर 2025 चे हे 24 तास सामान्य वेळ नाही. या 24 तासांत तुमच्या आयुष्यात ज्या घटना घडणार आहेत त्या तुम्हाला खूप लक्षपूर्वक समजून घ्याव्या लागतील. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यावेळी जर तुमच्याकडून काही चूक झाली तर तुम्हाला ती चूक सुधारण्याची संधीही मिळणार नाही. बेटा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जे माता राणीचे सच्चे भक्त आहेत, जे हा व्हिडिओ पाहत आहेत, त्यांनी कोणतेही दुसरे काम न करता आत्ताच या व्हिडिओला लाईक करावे.
होय मित्रांनो, खऱ्या मनाने या व्हिडिओला लाईक करून जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जय माता दी हर हर महादेव लिहाल तर मी तुम्हाला खात्री देतो की ऑक्टोबर 2025च्या पुढील 24 तासांत तुम्हाला तीन अशा आनंददायी बातम्या मिळतील ज्या तुम्ही कधीच विचार केल्या नसतील. तुमची तीन अशी कामे होतील ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. मित्रांनो, आम्हाला माहीत आहे की गेल्या वर्षी तुमच्या आयुष्यात खूप कष्टदायक गेले. गेल्या वर्षी तुमच्या आयुष्यात अशा अनेक घटना घडल्या ज्याची तुम्ही कधीच कल्पना केली नव्हती. पण मित्रांनो, आता तुम्ही गेल्या वर्षी जे चांगले काम केले होते ते आता तुमच्या आयुष्यात मोठे यश मिळवून देणार आहे. तुम्ही हरले नाही, तुम्ही घाबरले नाही, तुम्ही मेहनत करण्यापासून कधी मागे हटले नाहीत आणि त्याचेच फळ आता तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात जी मेहनत केली, जी प्रयास केले, ते आता सर्व तुमच्या बाजूने येणार आहे. मित्रांनो, ऑक्टोबर 2025च्या पुढील 24 तासांत तुमच्या आयुष्यात अशा घटना घडणार आहेत ज्या तुमचे आयुष्य आनंदाने भरून टाकतील. आणि मित्रांनो, आजपर्यंत तुमच्या आयुष्यात अशी घटना कधीच घडली नाही, पण आता कलयुगातील सर्वात मोठी आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. पण मित्रांनो, आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, कारण ऑक्टोबर 2025चा हा पुढील 24 तासांचा काळ तुमच्या आयुष्यात जे घडणार आहे ते तुमच्या बाजूने असेल. होय, तुमच्या आयुष्यात जवळपास सर्व प्रकारचे सुख मिळणार आहे. या घटनेमुळे तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. मित्रांनो, गेल्या वर्षी तुमच्या आयुष्यात खूप गोंधळ आला. तुम्ही जेव्हा कोणतेही काम करायला जाता, जेव्हा आनंद मिळवायला जाता, तेव्हा कुठून तरी काही ना काही संकट समोर येत असे आणि तुमचे बनते काम बिघडत असे. पण आता तुम्हाला काळजी करायची नाही, कारण ऑक्टोबर 2025च्या पुढील 24 तासांत तुमच्या ग्रहांची स्थिती खूप चमकदार दिसत आहे. म्हणजे तुमचे ग्रह आता खूप मजबूत स्थितीत पोहोचले आहेत. आणि आता मित्रांनो, तुमचा शत्रू कितीही जोर लावो, तो तुमचे काही बिघडवू शकणार नाही, कारण आता तुमच्या ग्रहांमध्ये शनिदेव तुमच्यासोबत आहे. होय मित्रांनो, आतापर्यंत तुमच्या ग्रहांच्या परिस्थिती खूप कमजोर होत्या, पण आता शनिदेवाचा साथ तुमच्या आयुष्यात नवीन आनंद घेऊन येणार आहे, नवीन उत्साह घेऊन येणार आहे. आणि आता तुम्ही जी मेहनत कराल, जी प्रयास कराल, त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की ऑक्टोबर 2025 हे नवीन वर्ष आहे. बेटा, हे वर्ष सामान्य वर्ष समजण्याची चूक करू नका. या वर्षात तुमच्या केतूची स्थिती खूप भारी दिसत आहे, त्यामुळे तुमच्या कामात अडथळे येऊ शकतात, पण ते अडथळे तुमचे काम बिघडवणार नाहीत. तुमच्या कामात ज्या अडचणी येतील त्या वेळेनुसार दूरही होतील, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही. निरर्थक गोष्टींवर जास्त चिंता करू नका आणि तुम्ही जे काम करत आहात ते खूप मेहनतीने आणि उत्तम पद्धतीने करा. म्हणजे मित्रांनो, काही वेळा आपण मेहनत सुरू करतो, प्रयास करतो आणि शेवटच्या क्षणी आपण आपले काम बिघडवतो. शेवटच्या क्षणी आपल्या आयुष्यात अनेक अडथळे येतात, ज्यामुळे आपली संपूर्ण नियोजन तयारी खराब होते. पण तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की यावेळी जर असे काही घडले तर ते परमात्म्याचे संकेत समजा.
परमात्म्याचा इशारा समजा, कारण भगवान चाहतात की तुम्ही आणखी मेहनत करा जेणेकरून तुम्हाला जास्त परिणाम मिळेल, मोठ्या स्तरावर परिणाम मिळेल. काही वेळा आपण पाहतो की आपली कामे पूर्ण होत नाहीत, पण जर आपण सतत मेहनत करत राहिलो तर नक्कीच आपली सर्व कामे पूर्ण होतात. होय, त्याला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे काळजी करू नका. जर काम बिघडत असेल तर तिथे थांबू नका. असे विचार करू नका की माझे हे काम बिघडले, आता मी पुढे काही करणार नाही. मेहनत सुरू ठेवा, वेळ येईल. आयुष्य आपला खेळ खेळेल आणि तुमच्या आयुष्यात हा खेळ दिसेल आणि तुमची कामे आपोआप पूर्ण होऊ लागतील. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की ऑक्टोबर 2025 मध्ये परमात्मा तुम्हाला खूप सुख देणार आहे आणि यातून तुम्हाला अनेक मोठे संकेत मिळतील. आपल्या आयुष्यात जेव्हा काही चांगले घडणार असते तेव्हा भगवान आपल्याला अनेकदा संकेत देतात, पण आपण ते संकेत समजू शकत नाही. तुम्हाला फक्त संकेत समजून घ्यावे लागेल, नाहीतर यावेळी ही संधी तुमच्या हातून निसटेल. मित्रांनो, एक दैवी शक्ती आता तुमच्या कर्मांचा हिशेब करेल. होय मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत तुमच्या आयुष्यात जे चांगले कर्म केले, गेल्या वर्षी तुम्ही जे प्रयास केले, ज्या लोकांना तुम्ही मदत केली, त्याचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. होय मित्रांनो, कान उघडून माझे बोल ऐका आणि आजूबाजूला कोणी नसताना माझे बोल ऐका. कारण मित्रांनो, जेव्हा तुमच्या शत्रूंना तुमच्या सुखाच्या गोष्टी समजतात तेव्हा त्यांना तुम्हाला उद्ध्वस्त करण्याची नवी संधी मिळते. आम्ही तुम्हाला अनेकदा अशा मोठ्या सावधानता सांगतो ज्या इतर कोणाला सांगत नाही. आम्हाला फक्त इतकेच हवे आहे की तुमच्या आयुष्यातील संकटे दूर व्हावीत, तुमच्या आयुष्यातील दुःख दूर व्हावे, कमी व्हावे. पण तुम्ही काय चूक करता? तुम्ही तुमच्या सुखाचा ढोल वाजवता, तुम्ही सर्वांना तुमच्या सुखाबद्दल सांगता, त्यामुळे तुमच्या शत्रूंना तुमच्या योजनांचा, तुमच्या येणाऱ्या काळाचा आणि तुमच्या नियोजनाचा आधीच अंदाज येतो आणि ते तुमच्या विरुद्ध मोठा कट करतात. तुम्हाला फक्त हे समजून घ्यावे लागेल की तुम्ही तुमच्या गोष्टी गुप्त ठेवायला शिका. तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टी, सावधानता, तुमचे पुढचे पाऊल हे अशा लोकांना सांगू नका जे तुमच्याशी खूप जळतात. अशा लोकांशी कोणतीही गोष्ट शेअर करू नका, नाहीतर मित्रांनो, तुम्ही कितीही मेहनत करा, ते तुमच्या मेहनतीवर पाणी फेरतील. तुमच्या कामाची कधीच प्रशंसा करणार नाहीत, तुम्हाला कधीच सांगणार नाहीत की तू हे चांगले केले. तुमच्या कामात नेहमीच कमतरता काढतील, नेहमी तुमचे काम बिघडवण्याचा प्रयत्न करतील. पण मित्रांनो, ही खूप महत्त्वाची आणि आवश्यक गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या गोष्टी गुप्त ठेवा, नाहीतर ऑक्टोबर 2025 मध्ये तुमच्या आयुष्यात अडचणी येऊ शकतात. मित्रांनो, ऑक्टोबर 2025च्या या 24 तासांत मी तुम्हाला खात्री देतो, जर तुम्ही खऱ्या मनाने मेहनत केली तर कोणतीही शक्ती तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखू शकणार नाही. तुमचा शत्रू कितीही जोर लावो, तो तुमचे काही बिघडवू शकणार नाही, कारण यावेळी तुमचे ग्रह तुम्हाला खूप साथ देत आहेत.
जेव्हा आपल्याला ग्रहांचा साथ मिळतो, जेव्हा ग्रहगोचर आपल्या बाजूने येतात, तेव्हा कोणतेही काम अपूर्ण राहत नाही. ग्रहांचे काम आहे की ते आपल्या आयुष्याला थोडे समर्थन देतात, आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग दाखवतात. कारण जेव्हा ग्रहांची स्थिती कमजोर असते तेव्हा आपण पाहतो की ग्रहांच्या कमजोर स्थितीमुळे आपली बनती कामे बिघडतात. तुम्ही कितीही प्रयास करा, ते काम होणार नाही. पण जेव्हा ग्रहांची स्थिती बरोबर असते तेव्हा तुमची अशी कामे पूर्ण होतील ज्याची तुम्ही कधीच कल्पना केली नव्हती. अशी कामे होतील ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. त्या सर्व सुखद गोष्टी ऑक्टोबर 2025च्या या 24 तासांत तुमच्याकडे येणार आहेत. मी चुकीचे बोलतोय का? या 24 तासांत तुमच्याकडे येणार आहे. पण तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की लोकांच्या भूलथापांना बळी होऊन तुमचे निर्णय बदलू नका. तुम्ही काय करता? दुसऱ्यांचे ऐकून तुमचे निर्णय बदलता. आणि जर तुम्ही निर्णय बदलले तर मित्रांनो, यामुळेच तुम्ही वारंवार फसवले जाता. पण आता काळजी करू नका. ऑक्टोबर 2025च्या या 24 तासांत जर तुम्ही खऱ्या मनाने बजरंगबलींची आराधना केली आणि संपूर्ण वर्षभर, आयुष्यभर बजरंगबलींची आराधना केली तर बजरंगबली तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर करतील, तुमचे रक्षण करतील. तर या निमित्ताने कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्रीराम, जय बजरंगबली, जय श्री सीताराम, जय महाबली हनुमानजी नक्की लिहा. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्यामध्ये 3 कमतरता आहेत. होय, 3 कमतरता आहेत. 3 गोष्टी अशा आहेत ज्यामध्ये तुम्हाला ऑक्टोबर 2025च्या या 24 तासांत किंवा संपूर्ण वर्षभर सुधारणा करण्याची गरज आहे. पहिली चूक म्हणजे तुम्ही लोकांना नाही म्हणू शकत नाही. लोक तुमच्याशी गोड बोलून तुम्हाला फसवतात आणि तुमच्याकडून त्यांचे काम करवून घेतात. ते म्हणतात, अरे भाऊ, तू हे कर, तू माझ्यासाठी हे काम कर. तुम्ही त्यांच्या बोलण्यात लवकर येतात, तुम्ही त्यांचे बोलणे लवकर मानता. येथूनच मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील संकटे सुरू होतात. लोकांच्या बोलण्यावर जास्त विश्वास ठेवू नका. तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय तुम्हाला स्वतः घ्यावे लागतील. दुसऱ्यांच्या दबावाखाली कोणतेही पाऊल उचलू नका. दुसऱ्यांच्या आधारावर तुम्ही किती काळ आयुष्य जगाल? दुसऱ्यांच्या बोलण्यात येऊन तुम्ही किती काळ तुमचे आयुष्य योग्य दिशेने घेऊ शकाल? एक ना एक दिवस तुमच्या आयुष्यात असे संकट येईल ज्याचा तुम्ही विचारही करू शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला तुमचे निर्णय स्वतःच्या बळावर घ्यायला शिकावे लागेल. मित्रांनो, तुमचे कुलदेवी देवता यावेळी तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. तुमच्या चांगल्या कर्मांमुळे, तुमच्या मेहनतीमुळे तुमचे कुलदेवी देवता खूप खुश आहेत. मित्रांनो, कलयुगातील हा सर्वात मोठा चमत्कार आहे. तुम्ही जे चांगले कर्म केले त्याचे फळ तुम्हाला मिळत आहे आणि तुमचे कुलदेवी देवता तुमचे खूप रक्षण करतात.
होय मित्रांनो, अनेकदा तुमच्या आयुष्यात मोठमोठी संकटे आली. तुमच्या शत्रूंनी तुमच्याविरुद्ध अनेकदा मोठमोठे कट रचले, पण तुमच्या कुलदेवी देवतांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. तेच तुमचे रक्षण करतात आणि तुमच्या आयुष्यातील संकटे दूर करतात. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की ऑक्टोबर 2025 मध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवी देवतांना निराश करू नका आणि तुमच्या पूर्वजांना सुद्धा निराश करू नका. म्हणजेच मित्रांनो, या संपूर्ण वर्षात तुम्हाला आमची एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्ही तुमचे कर्म सुधारा. तुमचे कर्म सुधारण्याचा प्रयत्न करा. चांगल्या कर्मांचे फळ इथेही मिळते आणि वर गेल्यावरही मिळते. जर तुम्ही आयुष्यात चांगले कर्म कराल तर तुमचा येणारा काळ आपोआप चांगला होईल. तुमच्या वाईट गोष्टी आपोआप कमी होतील. तुमच्या अडचणी आपोआप दूर होतील. पण जिथे तुम्ही मार्गापासून भटकता आणि चुकीच्या कर्माकडे जाता, काही वेळा मनात असे विचार येतात की लवकर पैसे कमवायचे आहेत आणि त्याच्या मागे आपण चुकीचा व्यापार करू लागतो, चुकीच्या मार्गाने पैसे कमवू लागतो. आणि मित्रांनो, तो पैसा आपल्यासाठी चांगला ठरत नाही. तो पैसा हॉस्पिटलमध्ये खर्च होतो किंवा कुठे गलत जागी खर्च होतो. म्हणजेच त्या पैशाने आपल्याला कोणताही फायदा होत नाही, समाधान मिळत नाही. त्यामुळे या लालचापासून तुम्हाला वाचावे लागेल. हेच तुमचे कर्म सुधारणे आहे. मग पहा तुमच्या कुलदेवी देवतांची कृपा तुमच्यावर कशी होते आणि तुमच्या आयुष्यात येणारा काळ तुमच्यासाठी सुख कसे आणतो. आणि मित्रांनो, ऑक्टोबर 2025 चा हा काळ नवीन गोष्टी शिकण्यात तुमचे लक्ष जाईल. पण एक गोष्ट विशेष लक्षात ठेवा की तुम्ही ज्या नातेवाईकांसोबत, ऑफिसमधील मित्रांसोबत राहता, त्यांच्यामध्येच कोणीतरी तुमचा शत्रू लपलेला आहे, जो तुमच्यावर मागून हल्ला करत आहे आणि तुम्ही त्याला ओळखू शकत नाही, तुम्ही त्याला समजू शकत नाही. का? कारण तुम्ही त्या व्यक्तीवर खूप विश्वास ठेवता, त्यामुळे तुम्हाला तुमच्या शत्रूंची ओळख होत नाही. त्यामुळे तुम्हाला विशेष लक्ष द्यावे लागेल की ऑक्टोबर 2025च्या पुढील 24 तासांत तुम्ही तुमच्या सोबत राहणाऱ्या लोकांना थोड्या महत्त्वाच्या गोष्टी सांगा आणि मग पहा ते तुमच्यासोबत काय करतात. जर ते तुमची मदत करतात तर समजा ते तुमच्या सोबत आहे, पण जर तुमची कामे बिघडू लागली तर समजा कोणीतरी शत्रू आहे. हा तुमच्या नातेवाईकांमध्ये आहे. कदाचित ज्यांना तुम्ही आपले समजता, अरे हा माझा भाऊ आहे, हा माझ्या चुलत भावाचा मुलगा आहे, मावस भावाचा मुलगा आहे. ज्या लोकांवर तुम्ही विश्वास ठेवता तेच तुमच्या सुखाने खूप जळतात आणि ते अजिबात नाही चाहत की तुम्ही त्यांच्यापेक्षा पुढे जा. त्यामुळे ते तुमच्या कर्मांना वारंवार बिघडवण्याचा प्रयत्न करतील. म्हणून बेटा, तुमची मेहनत खूप गुप्तपणे करावी लागेल, मेहनत खूप लपून छपून करावी लागेल, तेव्हाच तुमच्या कामात अडचणी येणार नाहीत. आणि मी सांगतो, व्यापारात असं येत जात राहील, पण कोणाला उधार देण्यापूर्वी विचार करा. जर तुम्ही कोणाला उधार देण्याचा विचार करत असाल तर 10 वेळा विचार करा, कारण एकदा पैसा गेला तर तो परत मिळणे खूप कठीण आहे. मित्रांनो, भाऊ, मोठ्या माणसांना मी एवढेच सांगेल की कोणावरही विश्वास ठेवू नका.
सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, पण व्हिडिओ खूप लांब होत आहे. मी याचा दुसरा भाग लवकरच बनवेन की तुमचे शत्रू कसे तुमचा फायदा घेत आहेत आणि तुमच्या नातेवाईकांमधून तुमचे शत्रू कोण आहेत हे तुम्हाला कसे कळेल, नावासहित सांगेन. जर तुम्हाला हा भाग हवा असेल तर कमेंटमध्ये भाग 2 नक्की लिहा. आणि जर या व्हिडिओला 10,000 लाईक्स मिळाले तर मी पुढचा भाग नक्की बनवेन. तर लवकर लाईक करा. तुमचा मौल्यवान वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो.